जय भीम. आज या आमनापूर या ठिकाणी एक तरुण तरफदार या ठिकाणी भीमगीताचा कार्यक्रम वगैरे अगदी उंच थरावर नेणारी व्यक्ती आज या व्यक्तिमत्वाकडे आपण आलेला आहे. तर आज या ठिकाणी त्या व्यक्तिमत्वाचीच आपण आज ओळख करून घेणार आहे. तर भैया, मला एवढं सांगा, तुमचं पहिलं नाव काय?
नमस्कार, जय भीम. माझं नाव स्वप्नील रमेश कोकळे.
बरं बरं, तुमचं शिक्षण काय झालं?
माझं अकॅडमिक्सचं शिक्षण आत्ता सध्या तरी BCA last year चालू आहे.
आत्ता?
हां, आणि संगीतातलं विशारद प्रथम.
मग तुम्ही ही संगीताचं संगीत आणि शिक्षण हे दोन्ही कसं जमतं का हो?
ते आवड असेल तर होऊन जातं.
होऊन जाते, म्हणजे काय अडचण येणार नाही. म्हणजे तो आवड आपल्याला त्या आपल्याला आहे.
हो.
त्यामुळे शिक्षण आणि याचं अगदी ताळमेळ तुम्ही घालून तिथपर्यंत पोहोचला. बरं, तुम्हाला ही जी प्रेरणा कुणी कशी भेटली किंवा कोणापासून आली?
पप्पांकडनं आले.
पप्पाकडनं आले. मग पप्पाकडनं तुम्ही हे शिक्षण घेतले किंवा त्यांची प्रेरणा आहे. म्हणजे तुमची वडिलांची आपण एक कुठंतरी एक वारसा आपण चालवतो पुढं. म्हणजे आता ही तुमची दुसरी पिढी म्हटलं पाहिजे.
हो, तिसरी पिढी.
नवीन तिसरी पिढी म्हणजे आजोबा का जात होते का? आजोबाकडनं वडिलाकडे आले, वडिलांनी तुमच्याकडे आले. म्हणजे एक तिसरी पिढी या ठिकाणी चालवत आहे. अगदी धडाक्यानं एक जिल्हाभर म्हणा किंवा देशभर म्हणा यांनी कार्यक्रम केले. पण यांनी कशा पद्धतीने कार्यक्रम केले हे स्वतः आपण यांच्या तोंडनं ऐकणार आहे. तर आता मला सांगा, तुम्ही असं कुठं टीव्हीवर असं काय गेला का कुठं?
हो, मी ऑडिशन दिलं रियालिटी शोचे.
कुठल्या कुठल्या दिले?
सूर नवा ध्यास नवा, जे कलर्स मराठीवर येते, त्याच्यावर होतो मी.
हां.
चार राऊंड्स होतो मी तिथं. दोन एपिसोड्समध्ये दिसलेलो. त्यानंतर थोडंसं विसरलो गाणं, त्यामुळं परत आलो.
मग आता तिची तयारी तुमची पूर्ण आहे का? आता फुल तयारी अशी आहे का? आता आणि जाण्याची इच्छा आहे का?
हो, जाणार आहे.
आणि मग अजून तुमची तयारी अशी फुल अगदी तयारी चालू आहे तुमची?
हो.
बरं, आणि तुम्हाला कुठं म्हणजे पारितोषिक असं कुठे काय म्हणजे भेटले?
हो, युथ फेस्टिवल म्हणून एक पार्ट असतो. त्यामध्ये सगळ्याच कल्चरल इव्हेंट्सचं शिक्षण पण मिळतं आणि स्पर्धा पण राबवल्या जातात.
म्हणजे आपलं दोन्ही विधीचं काम होऊन जातं.
हा, सगळं.
दोन्ही काम होऊन जातं. बरं, असं तुम्हाला पहिल्यांदा ज्या वेळेला तुम्ही गीताकडे, भीमगीताकडे वळला, त्यावेळेला तुम्हाला पहिलं कोणचं गाणं तुम्ही म्हणला केव्हा आवडलं तुम्हाला पहिलं अगदी सुरुवातीला, तेच एक आम्हाला एक कडवं म्हणून दाखवा.
हो, चालेल.
हा.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माया भूता माझा
बघा, या ठिकाणी सुद्धा तरुण तरुणाचा आवाज सुद्धा बघा, एखाद्या चांगल्या माणसाला लाजवेल, एखाद्या म्हणजे अंगावर सुद्धा शहारा सुद्धा गीत ऐकणे निवडताना सुद्धा किंवा चांगलं पहिले एखादं गीत सुद्धा म्हणताना आणि गीत सुद्धा कसं निवडले बघा, एखाद्या चांगल्या माणसाच्या अंगावर शहार उभा राहतील अशा पद्धतीने हिने पहिले गाणं निवडलेलं आहे. बरं, आता तुमच्या अशा जीवनामध्ये किंवा एखाद्या असं तुम्ही गायन पार्टी वगैरे असं बाहेर प्रोग्राम करता का?
हो, भीमगीतांचे कार्यक्रम, आमची एक पार्टी आहे भीमरत्न म्हणून.
हां, भीमरत्न म्हणून तुमच्या पार्टीचं नाव.
हो, त्यात सगळे माझ्या वयाचेच मुलं आहेत, सगळे तरुण, सगळे शिकलेले आहेत.
तरुण तरुण आहे, तरुण कलाकार. हां, बरं, आजपर्यंत आता आपण जातो किंवा गायनाकडे जातो, काय जरा शिकलेली मंडळी नसते, तरी तुम्ही एक चांगला एक संकल्प तुम्ही राबविला किंवा चांगली एक शिकलेली तरुण पुढे एक कुठेतरी यावं. तरी आंबेडकरांनी म्हणले होते, बाबा माझं एक भाषण हे हां एक भाषण 10 भाषणं, सॉरी 10 भाषणं आणि एक गीत हे बरोबर आहे. तर तुम्ही असं साध्य करून दाखवलेलं आहे. तर आता तुम्ही चांगलं म्हणजे किती माणसाचा संच आहे तुमचा?
आमचा 10 माणसांचा संच आहे.
10 माणसाचा संच आहे. मग सगळं तुमचं सगळं सगळ्या गोष्टी त्यात आहे, सगळ्या भीमगीताचं सगळं असतं.
हो, सगळ्या गोष्टी त्यात.
बरं, ठीक आहे. मग आता तुम्ही बाहेर असं कार्यक्रम करता का, घेता का?
हो, असतो की, चालू असतो.
बाहेर म्हणजे एप्रिल मेला आपलं म्हणजे कुठे तुमचा कार्यक्रम होतो का?
हो, असतात, भरपूर असतात.
बरोबर होतो. तर मग आता तुम्ही मला सांगा, आता नवीनमध्ये आता आता नवीनमध्ये या वर्षातलं गाणं एखादं कुठलं गायलं का तुम्ही नवीनमधले? तुम्ही एखादं बसवलेलं असेल किंवा नवीन असं एखादं आत्ताच बसवलं आहे असं एखादं कुठलं भीमगीताचं गाणं आहे का?
नवीन ह्या वर्षीचं तर नाही.
म्हणजे आत्ता नवीनमध्ये एक नवीनमधलं असं जोश येणार गाणं किंवा पब्लिकाचा असं अंगावर शारा उभा राहणार असं एखादं कुठलं गीत तुम्ही म्हणला का?
जोश येणारं गाणं तर नाही, पण एक जुनंच गाणं आहे, ते खूप माझ्या जवळच आहे.
बरं. हां, सांगा, चालेल चालेल.
या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळा राम मंदिर चौदारचे तळे, काळा राम मंदिर चौदारचे तळे, या माझ्या दलित बांधवानो,
बघा, या ठिकाणी सुद्धा गाणं सुद्धा कसं निवडले बघा, काळाराम मंदिर. तरी आता जी गाणी ऐकतील त्यांच्या सुद्धा अंगावर किती त्यावेळेला शार उठली होती, त्यावेळेला किती कष्ट भोगावं लागलं, तरी सुद्धा ती सुद्धा गीत बघा आजपर्यंत सुद्धा म्हणजे कशी अजून लौकिक नाव आहे असं. तर अशा पद्धतीने तुम्ही भरपूर गीतं म्हणता.
हो.
सगळे आंबेडकरांचे म्हणता. तर आता जे नवीन आता या कलेकडे येणारे लोक आहेत, पण त्याचं मार्गदर्शन करणारे लोक नाही. तर तुम्ही त्या व्यक्तीला मार्गदर्शन तुमच्याकडे येत असताना तुम्ही असं काय त्यांना मार्गदर्शन करशील का?
हो. आत्ताच्या पिढीमध्ये काय प्रॉब्लेम माहिती आहे, सगळे क्लास लावतात, म्युझिक शिकतात, पण ते टिकवता येत नाही त्यांना. अर्धवट शिकतात आणि नंतर मग बेंजोमध्ये जाणं, सगळ्या म्हणजे बाकीच्या गोष्टींमध्ये जाणं, ह्या अर्धवट शिक्षणावर काहीच केलं नाही पाहिजे. पूर्णपणे शिक्षण घेतलंच पाहिजे. ते आपल्या समाजात होत नाही.
मग असं कुठं म्हणजे कोण म्हणजे माघारी पडतं असं काय वाटतं? म्हणजे शिक्षण माघारी पडतं का असं ते विद्यार्थी माघारी पडतो असं मला म्हणायचं आहे. म्हणजे काय नेमकं असं तिकडं का वळतं?
मुळात
का शिक्षण आपण घेतल्यामुळं किंवा म्हणजे असं काय?
व्यसन लागलं, संगत असेल तर यामुळे नाही.
अरे वा. मग तुम्ही व्यसन काय करता का? का? का तुम्हाला करू वाटत नाही का?
बाबासाहेबांनी सांगितलंच नाही.
सांगितलं. बघा, एक कसा आदर्श घेणं सुद्धा सुद्धा कसा आहे बघा, यातून सुद्धा मी आडवा प्रश्न काय विचारला ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. एखाद्याला विचारलं म्हणजे एक व्यसन करणार, दुसऱ्याला म्हणणं व्यसन करू नका, तर अशात तर काय होत नाही. ही सच्चा अगदी गायन पार्टीमधला आहे, कारण तिसरी पिढी चालत असल्यामुळं हे अगदी हाड्यामासातला गायक आहे. तर आता मला सांगा, तुमच्याशी संपर्क साधायसाठी तर तुमचा एखादा नंबर सांगा या विद्यार्थ्यासाठी, बौद्ध बांधवांसाठी.
माझा नंबर आहे 9022070421. कधी या कॉलवर, नंबरवर कॉल करू शकता तुम्ही आणि संपर्क साधू शकता.
जय हिंद.
जय.